पिंपळनेर नगर परिषद ही गेल्या एकशे दोन वर्ष असलेल्या ग्रामपंचायती परिषद नव्याने रूपांतर झाले आहे अनेक गेल्या वर्षापासून ही झालेली नगर परिषदेची शासकीय इमारत बांधणे आवश्यक आहे शहरातील भुयारी गटारी शुद्ध पाणी रस्ते लाईट दवाखाने बगीचे यासारखे अनेक विकास कामे करणे आवश्यक का आहे त्यासाठी शंभर कोटी रुपये निधीची मला आवश्यकता आहे शाळा कॉलेज विद्यार्थ्यांसाठी व एम पी एस सी यू पी एस सी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी सुसज्ज अशा अभ्यासिकेची अत्यंत गरज आहे त्यासाठी तीन कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे जॉगिंग ट्रॅक आजी आजोबा पार्क मुलांसाठी खेळण्याचे बगीचे कुस्ते मैदान संस्कार केंद्र समाज मंदिर सांस्कृतिक सभागृह अशी केंद्रे उभारणे आवश्यक आहेत अध्यक्ष महोदय त्यासाठी पंचवीस कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे माझ्या मतदारसंघातील नगरपंचायत साखरी हे देखील आहे शासकीय इमारत व कर्मचारी निवासस्थाने बांधणे आवश्यक आहेत जॉगिंग ट्रॅक व विरुंगळा केंद्र मुलांसाठी खेळण्याचे मैदानं बगीचे असे करणे आवश्यक आहेत त्यासाठी पंचवीस कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते राहुल पाटील अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील साक्री तालुक्यातील जल जीवन मिशन अंतर्गत दोनशे तीन कामे मंजूर झालेली असून त्यापैकी एकसष्ट कामे ही भौतिकदृष्ट्या पूर्ण झालेली आहेत उर्वरित एकशे अडतीस कामे निधी अभावी संत गतीने सुरू आहेत चार कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडे सुरू असून कामे प्रगती पथावर आहेत ठेकेदारांची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी जिल्हा परिषदेने संपूर्ण जिल्ह्यासाठी सतरा कोटी रुपयांचा निधी मिळावा म्हणून मागणी केलेली आहे त्यात साखळी तालुक्यातील प्रलंबित देयके अदा करण्यासाठी साडेआठ कोटी रुपयांची आवश्यकता आहे परंतु निधी प्राप्त न झाल्यामुळे ठेकेदार <Point noise> कामे करण्यास टाळाटाळ करतात या ठेकेदारांची प्रलंबित देयके अदे करण्यासाठी थोड्या प्रमाणात का असे ना निधी उपलब्ध उपलब्ध करून दिल्यास ठेकेदारांना तेवढा दिलासा मिळेल व कामे सुरू होतील तसेच माझ्या मतदारसंघातील मौजे पहुबारे आबुटबारा देवळीपाडा हनुमंतपाडा काकरदे शिरसोले निरगुडीपाडा कडाळे कडूपाडा करंजटी खैरकुंटा झरीपाडा जामनेपाडा व आमोदे या गावांचे नळ पाणी पुरवठा सुधारित प्रस्ताव मान्यते साठी शासनाकडे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे तरी प्रस्तावांना लवकरात लवकर मान्यता देण्यात यावी अशी मी शासनास विनंती करते अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील नि साक्री निजामपूर पिंपळनेर येथे पोलीस कर्मचाऱ्यांची निवासस्थाने अत्यंत जुनी व जीर्ण झालेली असून राहण्याच्या लायकीची देखील नाहीत ही सर्व निवासस्थाने निर्लेखित करून माझ्या मतदारसंघातील साक्री पिंपळनेर निजामपूर येथे पोलीस कर्मचारी निवासस्थान नव्याने बांधणे गरजेचे झालेले आहे तेव्हा या निवासस्थानांची नव्याने बांधण्यात यावीत अशी मी आपणास विनंती करते माझ्या मतदारसंघातील पिंपळनेर नगर परिषद व साक्री नगरपंचायत या विभागात गोर गरीब जनता ही आदिवासी व मागासवरी इतर सर्व प्रकारचे ही गरीब लोक त्या ठिकाणी राहत असतात शासनास माझी विनंती करते की या सर्व लोकांना घरकुल या योजनापासून पूर्णपणे ते वंचित आहेत या वंचित असलेल्या जनतेची घरकुलांविषयी आपल्या स्थरावरून माहिती घेऊन वंचित जनतेला घरकुलांचा लाभ करून द्यावा अशी मी शासनास नम्र विनंती करते धन्यवाद सर